पुणे जिल्ह्यातील भुलेश्वर मंदिराच्या पायथ्याशी सापडलेल्या एका अनोळखी इसमाच्या खुनाचा पर्दाफाश करण्यात आलाय. या प्रकरणी 5 आरोपींनी संगनमतानं खून केल्याची कबुली पुणे पोलिसांना दिली आहे. भुलेश्वर मंदिर परिसरात एका अर्ध्या जळालेल्या अवस्थेमध्ये लखन मलगर याचा मृतदेह आढळून आला होता. त्याच्या डोक्यावर, छातीवर आणि पाठीवर धारदार शस्त्रानं गंभीर वार करण्यात आले होते. त्याचा मृतदेह ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिला होता. या प्रकरणाचा तपास यवत पोलीस करत होते. या प्रकरणी 5 आरोपींनी संगनमतानं लखन मलगर याच्यावर धारदार हत्यारानं वार करून त्याचा खून केला. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह जाळून टाकल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी 5 जणांना यवत पोलिसांनी अटक केली आहे. योगेश पडळकर, राज पडळकर, विकास कोरडे, शुभम वाघमोडे, काकासाहेब मोटे असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या आरोपींनी लखन मलगर याच्यावर धारदार शस्त्रांनी वार करून त्याचा खून केला आणि पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला, तशी कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे. ही कारवाई पुण्याचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, उपविभागीय अधिकारी बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण आणि यवत पोलिसांनी संयुक्तपणे केली आहे. पोलिसांनी अत्यंत शिताफीनं आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं गुंतागुंतीच्या प्रकरणाचा छडा लावून आरोपींना बेड्या ठोकल्या.
इसम आहे तो आणि याच्यातले जे आरोपी आहेत ते एकमेकाचे पाहुणे आहेत. त्या पाहुण्यांच्याच अनुषंगानं काहीतरी एक इलिसिट अफेअरचा काहीतरी विषय समोर आलेला आहे. त्याच्यावरती अजून तपास आम्ही करत आहोत आणि सध्या तो तपास झाल्यानंतरच बाकी ज्या गोष्टी आहेत त्या रिव्हील होतील.
एकूण आरोपी अटक किती आहेत आणि एकूण आरोपी किती आहेत?
एकूण 5च आरोपी आहेत आणि 5ही आरोपी आपण आता अटक केलेले आहेत.
आरोपींनी काय त्याबाबत कबुली दिली का?
नाही, आरोपीकडून आम्ही ज्या पद्धतीनं तपास केलेला आहे त्या आरोपींचं त्या ठिकाणी त्यांचं लोकेशन किंवा त्यांची तिथून जाण्याची येण्याची या सगळ्या ज्या वेळा आहेत त्यानुसार व्हेरीफाय झालेलं आहे. त्यातल्या बऱ्याच आरोपींनी कबूल पण केलेलं आहे, पोलिसांसमोर कबूल केलेलं आहे.
तुम्हाला आरोपीपर्यंत पोहोचण्यास कोणता क्लू कारणीभूत ठरला?
तांत्रिक विश्लेषण आम्हाला फार या ठिकाणी कामी पडलेलं आहे. त्यामध्ये आमचे LCBचे जे डम डेटा ॲनालिसिस करणारे कर्मचारी आहेत त्यांनी खूप त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याचबरोबर आमच्या पोलीस स्टेशनचेही ॲनालिसिस करणारे जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
मृत व्यक्तीचा मिसिंग दाखल होतं का धाराशिवमध्ये?
मृत व्यक्तीचं मिसिंग गेल्या 2-3 दिवसापूर्वीच दाखल झालं. त्यानुसारच आपल्याला ते मिसिंगमध्ये आपल्याला सदर व्यक्ती जे आहे ते आपल्याला ती कळून आली. त्या अनुषंगानं चौकशी केली असता तोच व्यक्ती असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं आणि त्यातूनच पुढं तो गुन्हा निष्पन्न झालेला आहे.
महिला आरोपीचा काय सहभाग आहे याच्यात? म्हणजे प्रत्यक्षात तिथे कोणाच्या वेळी हे का काय?
महिला आरोपीचा जो सहभाग आहे तो आता आम्ही सध्याचा जो तपास आहे त्याच्यावरून एवढंच आहे की त्या व्यक्तीला इथंपर्यंत आणण्यात त्या महिलेचा रोल आहे असं सध्या निष्पन्न झालेलं आहे. इतर जे रोल आहे ते आम्ही आता तपासामध्ये शोधू.